सिन्नरचा नायब तहसीलदार संजय धनगर 2.5 लाखांची लाच घेताना ताब्यात. लाचखोरांवर थातुरमातुर कारवायांमुळे न घाबरता हे लाचखोर राजरोसपणे घेतात हरामाचा पैसा. सरकारकडून अशा लाचखोरांवर कडक कारवाईचे धोरण राबविले तरच लाचखोरांना आळा बसेल, नाहीतर अधिकाऱ्यांचे अन कर्मचाऱ्यांचे अशा प्रकारे हरामाचा पैसा गिळण्याचे धंदे सुरूच राहतील. सिन्नर तालुक्यातील दोडी खुर्द येथे तक्रारदाराच्या मुलगा व सुनेच्या नावे 45 लाख रुपयांची शेतजमीन खरेदी केली होती. तलाठाने खरेदी खतावरून फेरफार नोंद केली. ही नोंद मंजुरीसाठी नांदूर शिंगोटेच्या मंडल अधिकाऱ्याकडे प्रलंबित असताना त्यावर काहींनी हरकतही घेतली होती. सदरची हरकत सुनावणी ही सिन्नरचे नायब तहसीलदार संजय धनगर यांच्याकडे होती. सुनावणीवेळी संजय धनगर याने तक्रारदारास दालनात बोलावून घेतले. त्याच्या बाजूने निकाल देण्यासाठी तब्बल 10 लाख रुपयांची लाच मागितली. त्यात तडजोडीअंती 2.5 लाख रुपये देण्याचे ठरले. मंगळवार 9 डिसेंबर रोजी रात्री मुंबई नाका परिसरातील सोपान हॉस्पिटलसमोर धनगरला 2.5 लाखाची लाच देताना रंगेहात पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने याबाबत कारवाई करून धनगरला अटक केली आहे. राज्यात दररोजच महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्रामविकास विभाग, समाज कल्याण विभाग व इतर विभागांतील अधिकारी कर्मचारी लाच घेताना पकडण्याचे प्रमाण वाढतच चालले आहे. या लाचखोरांना पैसे खाण्याची सवयच लागली आहे. जवळपास सगळेच अधिकारी कर्मचारी संधी मिळेल तेथून हरामाचा पैसा गिळण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. परंतु जे पकडले जातात ते चोर सिद्ध होतात अन न पकडलेले साव हरामाचा पैसा खाण्याचा अन मालमत्ता कमवण्याचा धंदा सुरूच ठेवतात. ही राज्यातील सत्यस्थिती आहे. लाचखोर पकडल्यानंतरही त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होत नसल्याने सरकारही आपले काही वाकडे करू शकत नाही या मगरुरीतच हे लाचखोर हरामी असतात. अनेक लाचखोरांना वरिष्ठांचे आशीर्वादही असतात, राजकारण्यांचेही आशीर्वाद असतात. लाचखोरीची ही कीड वाढतच चालली आहे. शासनाने अशा लाचखोरांवर देशद्रोहीसारखे गुन्हे दाखल करून कडक कारवाई करणे गरजेचे आहे. तरच लाचखोरांच्या मुसक्या आवळल्या जातील अन हरामाचे पैसे कमवू पाहणाऱ्या लाचखोर अधिकारी कर्मचारी यांना आळा बसेल. अधिकारी कर्मचारी भरपूर पगार, गाड्या, बंगला, भत्ते, सेवा सुविधा अशा पुरेपूर सुविधा जनतेच्या पैशातून दिल्या जातात, तरी हे हरामाच्या पैशांचे भुकेलेले हरामखोर अधिकारी कर्मचारी जनतेकडून कामे करण्याच्या बदल्यात लाखो रुपयांची मागणी करतात. हा प्रकार म्हणजे देशातील जनतेशी अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेला द्रोहच आहे आणि म्हणूनच सरकारने अशा लाचखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याचे धोरण राबविले पाहिजे, तरच ही भ्रष्टाचाराची लाचखोरीची कीड या राज्यातून संपुष्टात येईल.